ही लक्ष्मीकारक झुडपं आपण आपल्या वास्तूमध्ये लावल्याने वास्तूमध्ये आनंद, चैतन्य आणि सुगंधितपणा, त्याचबरोबर सकारात्मकता मोठ्या प्रमाणात निर्माण होते. तुमच्याकडे बाल्कनी असेल किंवा जागा असेल तर आवर्जून लावायचं पहिलं रोप म्हणजे खायच्या पानाचा नागवेलीचा वेल. हा तुम्ही लावू शकता, पण नागवेलीचा वेल हा खूप मोठा होतो, त्यामुळं त्याची पानं तुम्हाला कायम खोडावी लागतील. जर तुम्हाला नागवेलीचा वेल लावायचा नसेल तर तुम्ही घरामध्ये एक कमळाचं रोप लावू शकता. ते तुम्हाला कुठेही नर्सरीमध्ये मिळेल. पण कमळ आणि वॉटर लिली याच्यामध्ये फरक आहे, लक्षात घ्या. आपल्याला कमळ लावायचे, वॉटर लिली नाही. तुळशीचं रोप तर असायलाच हवं. तुळशीचं वृंदावन स्वरूपात तुळस ठेवू शकता किंवा नॉर्मल तुळशी देखील तुम्ही लावू शकता. कुबेर प्लांट, ज्याला जेड प्लांट म्हणतात, त्याला त्रासुला ओवाटा असंही म्हटलं जातं. या झाडाला आपल्याकडं कौबेरी असं म्हटलं जातं. हे झाडसुद्धा तुम्ही तुमच्या घरात लावा. त्याचबरोबर प्राजक्त किंवा रातराणीचं झाड तुमच्या बाल्कनीत किंवा घरात कुठेही लावा. यामुळं वातावरणामध्ये आनंद आणि सकारात्मकता निर्माण होते.